नमस्कार सर्वांना, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मस्त बाहेर थंडीचे वातावरण सुरू झालेले आहे व थंडीच्या दिवसांमध्ये स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो, त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट उकडीचे शेंगोळे किंवा कोंडुळे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. शेंगोळे बनवण्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेले आहे. तर शेंगोळे बनवण्यासाठी आपल्याला इथे थोडी जास्तीची कोथिंबीर लागणार आहे. त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा जिरे घेतले आहे, 1 चमचा धने घेतले आहे, त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा तुकडा, किसलेले खोबरे आणि 5 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या ह्या तिखट आहेत. हिरव्या मिरच्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. एवढे साहित्य आपल्याला शेंगोळे बनवण्यासाठी लागणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य घालून घ्यायचे आहे व त्याचे वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला हे वाटण तयार करायचे आहे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट अशी रेसिपी आपली बनवून तयार होते व चवीलाही खूप छान असे हे शेंगोळे लागतात. तर ह्या पद्धतीने मी हे वाटण तयार करून घेतलेले आहे. तर बाजूला ठेवून घेते. वाटण बाजूला ठेवून घेतले की ताटामध्ये 2 वाटी मी इथे ज्वारीचे पीठ चाळून घेतलेले आहे. त्याच वाटीने मी अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे व आपल्याला 4 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने आपल्याला सर्व पीठ एकत्र करून घ्यायचे आहेत व सर्व पीठ एकत्र करून झाले की त्यामध्ये आपल्याला तयार केलेले वाटण आहे त्यातील 1 चमचा आपल्याला वाटण पिठामध्ये घालून घ्यायचे आहे व त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा पिठामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे. ओव्यामुळे आपल्या शेंगुळेला चव खूप छान येते. तर हातावर घेऊन मी हा क्रश करून ओवा पिठामध्ये घालून घेतलेला आहे. ह्या पद्धतीने आपल्याला ओवा पिठामध्ये घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर घालायची आहे व आपल्याला पिठाला छान असे मळून घ्यायचे आहे. तर तुम्ही ह्यामध्ये लाल मिरची पावडर घातली तरी चालते, पण मी इथे फोडणीमध्ये लाल मिरची पावडर घालणार आहे. म्हणजे आपण आमटीचे शेंगोळे बनवत असल्यामुळे शेंगोळेला तरी खूप छान अशी येते. तर ह्या पद्धतीने हळदी पावडर घातले की मी थोडे थोडे करून पाणी घातलेले आहे व हे पीठ मळून घेणार आहे. तर पीठ आपल्याला एकदम घट्ट असे मळायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर बघू शकता अगदी मस्त छान असे पीठ आपले मळून तयार झालेले आहे. पीठ तयार करून झाल्याच्या नंतर 5 मिनिट मी झाकण ठेवून बाजूला ठेवून घेतले होते. 5 मिनिटानंतर आपल्याला हे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने मी हातावर हे शेंगोळे तयार करून घेणार आहे. तर बघू शकता अगदी जास्त जाड व जास्त पातळही नाही, तर मीडियम आकारात आपल्याला छान असे शेंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. जास्त जाड केल्याच्या नंतर हे शेंगोळे लवकर शिजणार नाहीत, त्यामुळे आपल्याला छोटेसे पातळच करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अगदी मस्त छान असे ह्या पद्धतीने मी सर्व शेंगोळे तयार करून घेणार आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे.
तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने आपले सर्व शेंगोळे बनवून तयार झालेले आहेत. तयार झाल्याच्या नंतर आपल्याला शेंगोळे शिजून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 3 मोठे चमचे तेल घालून घ्यायचे आहेत. तेल आपल्याला शेंगोळ्यासाठी थोडे जास्त वापरायचे आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे, 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी छान तडतडले की आपण तयार करून घेतलेले वाटण होते ते आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचे आहे व तेलामध्ये 2 मिनिट छान असे परतून द्यायचे आहे. परतून दिले की त्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालून घेतलेले आहेत. थोडेसे मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे, त्याचबरोबर लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. त्यामुळे आपल्या शेंगोळ्याला तरी खूप छान येते व चवही खूप छान लागते. तर ह्या पद्धतीने तेलामध्ये घातले की 2 मिनिट परतून घेणार आहे. परतून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये 3 ते 4 ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. तर शेंगोळे जिथपर्यंत शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागेल तेवढ्या प्रमाणात आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे 4 ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. पाणी घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मिठाचा वापर आपण पीठ मळतानाही केलेला असल्यामुळे आपल्याला मीठ इथे चवीनुसार घालून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मीठ घातले की छान मिक्स करून घेते व आपल्याला ह्याला छान एक उकळी येऊन द्यायची आहे. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान एक उकळी आली की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले शेंगोळे आहेत ते पाण्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर सर्व शेंगोळे मी इथे पाण्यामध्ये सोडून घेते. तर बघू शकता अगदी मस्त छान अशी इथे आपल्या शेंगोळ्याला तरी आलेली आहे. ह्या पद्धतीने सर्व शेंगोळे आपले इथे सोडून झालेले आहेत व छान आपल्याला हे कमी गॅसवरच 10 ते 15 मिनिट छान शिजून द्यायचे आहेत. तर तुम्हाला दाखवते, अगदी इथे बघू शकता 15 मिनिटानंतर छान असे शेंगोळे आपले शिजलेले आहेत. तर इथे मी थोडेसे पाणी जास्त ठेवलेले आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम हे पाणी चवीला खूप छान लागते, त्यासाठी मी इथे पाण्याचा थोडा वापर जास्त केलेला आहे. तुम्हाला कमी आवडत असेल तर तुम्ही आणखी 5 मिनिट हे शिजून घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने छान आपले शेंगोळे शिजलेले आहेत व मी प्लेटमध्ये बाजूला काढून घेतलेले आहेत. शेंगोळ्यासोबत खाण्यासाठी मस्त इथे बाजूला मी घरगुती मसाला पापड तयार करून घेतलेला आहे व बाजूला कांदा घेतलेला आहे. मस्त छान अशी इथे थंडीच्या दिवसामध्ये मस्त आपले उकडीचे शेंगोळे बनून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याच